सगळे तर वेडे झालेत की 10,000 त्याला दिले तर 10,000 त्याला दिले, सरकार वेडं झालंय. आज हा म्हणतो की मला सरकारने 10,000चा आधार दिला तर मी वर्षभर घर चालवेन, 5 दिवस पण चालू शकणार नाही.
तुम्हाला पैसे मिळाले होते का?
मला हो, मला पैसे मिळाले आहे. अजूनपर्यंत मला ते काढता येत नाहीयेत. माझे पैसे बँकेतून निघतच नाहीयेत.
का निघत नाहीये?
आता आधार कार्डाची लिंक नाही आहे, लिंक केल्यावर निघतील का?
तर मग लिंक करून घेतलं की निघून जातील.
हो.
मग जर नीतीश कुमारजींकडून 10,000 रुपये मिळाले तर तुम्हाला त्याचा फायदा होईल का?
आता 10,000 आता काय होणार? काही नाही, 2 बकऱ्या ठेवल्या आहेत, बंधाऱ्यावर बांधून ठेवल्या आहेत, त्याचा काय फायदा होणार? काय फायदा?
10,000 ऐवजी त्यांनी काय करायला पाहिजे?
त्यांनी अजून द्यायला पाहिजेत. ते देतील तेव्हा ना आम्ही काहीतरी उपाय करू, काहीतरी उघडू, दुकानं उघडू किंवा अजून काही करू शकू, तेव्हा ना आम्ही पुढे जाऊ. तेव्हाच आम्हाला कळेल की हो, नीतीश कुमार यांनी आम्हाला पुढे नेलं आहे. आता मी लगेच कशी म्हणू की नीतीश कुमार 10,000 रुपये देऊन गप्पा बसले?
10,000त गाई घेणं झालं नाही. 2 बकऱ्या घेतल्या, त्यातली एक तर मेली. आता तर आम्हाला भीती वाटायला लागली आहे की नीतीश कुमारजी जबरदस्तीने व्याजावर व्याज तर घ्यायला लागणार नाहीत ना? 10,000त काय व्यवसाय होतो? काहीही झालं, 10,000त कोणताही व्यवसाय होत नाही. नीतीश कुमारजींनी 10,000 देऊन फक्त लोकांना दिले आहेत. त्यांनी आणखी काहीतरी दिलं असतं तर आम्ही काही व्यवसाय केला असताना.
आणि गावातले लोक यामुळे खुश आहेत की नाही?
कसे काय खुश राहणार मॅम? खुश तर आहोत की आम्हाला 10,000 रुपये मिळाले, ठीक आहे, पण 10,000त काही होत नाही, ते आमच्या काही उपयोगाचं नाही. 10,000त काय करणार आम्ही? कोणता व्यवसाय करणार?
ही जी योजना आहे त्याच्यात तुम्हालाही पैसे आले आहेत का?
अजूनपर्यंत 10,000 आले नाहीत.
अच्छा, आणि इथे गावात लोकांचे पैसे आले आहेत का?
इतर लोकांचे आले आहेत, आमचे आणि ह्या लोकांचे आले नाहीत.
अच्छा, आणि तुम्हाला असं वाटतं का की जर ते निवडणूक जिंकले तर तुम्हाला पैसे मिळतील?
येतील की नाही येतील काही सांगता येत नाही.
आणि तुम्हाला आले का 10,000 रुपये?
माझे 10,000 रुपये आले आहे.
तुम्ही याचं काय करणार?
मी अंड चाऊमिनचं दुकान उघडलं आहे, तेच आहे म्हणा उघडलं आहे.
तुम्हाला 10,000 फायदा आहे का?
हो, 10,000 आम्हाला फायदा आहे.
अच्छा, आणि ज्या लोकांचे आले नाहीत त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? येतील असं तुम्हाला वाटतं का?
आम्हाला वाटतं की आता नाही, कुठं पाहिलं नाही, आता देईल की सरकार देऊ पण शकतं, सरकारचं मन आहे ना, बाकी वाटतं की सरकार देईल.
तुम्हाला पैसे कधी आले?
पैसे तर 10 दिवसापूर्वी आले.
आणि तुम्ही ते पैसे कुठे वापराल?
आम्ही दुकानात वापरू.
तुमचं कशाचं दुकान आहे?
किराणा.
अच्छा, आणि तुम्हाला या 10,000 रुपयांनी फायदा आहे का?
हो, फायदा तर आहे, दुकान चालवलं तर फायदा आहे ना.
आम्हाला अजून 10,000 मिळालेले नाहीत ना. आम्हाला बाडा पुथूचा मिळाला आहे ना कॉलनी मिळाली आहे.
तुमच्या गावात मिळायला सुरुवात झाली आहे का?
हो, मिळालं.
सगळ्यांचं त्याचं 10,000 बाकी आहे. आम्हाला तर सगळ्यांना मिळालं आहे.
तुम्हाला मिळालं का?
हो, मिळालं.
तर तुम्ही केलं, तुम्ही त्या पैशांचं काय करणार?
दोन शेळ्या तर घेतल्या आहेत.
तुम्ही दोन शेळ्या घेत आहात, तर मग त्यात तुमचा फायदा आहे का?
आता घेतल्या आहेत तर आता 10मध्ये काहीतरी फायदा होईल मॅम. आता जर मिळालं तर काहीतरी व्यवसाय करीन.
तर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे का?
करणार ना मॅम, मिळालं तर व्यवसाय नाही करणार का? घरीच बसून राहते? काहीतरी करीन ना, तेव्हाच ना खाणार. तर पाच मुलं बाळं आहेत, तर असे थोडेच उपाशी राहणार. काहीतरी केलं तेव्हाच ना खाणार.
तर तुम्ही काय व्यवसाय करणार, जर तुम्ही करू शकला असतात तर?
आता बायकांसाठी जो व्यवसाय मिळेल तोच ना करणार.
तर बायकांसाठी काय संधी असतात? त्यांना काय करायला संधी मिळते?
काहीही मिळेल, अंडी चाऊमिन विकतील, भाजी विकतील, तिपारी आणि काहीही करतील बायका.
10,000 एका टिकडीचे पानं असतात, हो ना? पुढे जाण्यासाठी सरकार गरिबांसाठी काही करेल तर आम्ही लोक सुद्धा सरकारसाठी तयार आहोत.
इलेक्शनची वेळ आहे तर प्रत्येक महिलेला 10,000 रुपये देतात.
कुणाला मिळालं, कुणाला नाही मिळालं, त्याचा काही फायदा आहे का? आज महिलेला 10,000 दिले तर ठीक आहे, 10,000 किती दिवस पुरणार?
एक माणूस बकरी शेळी विकत घ्यायला जातो तर 5,000 एकालाच लागतात, मग दूध एका माणसाला 10 दिवस पुरेल?
मी तेच म्हणते, माझं म्हणणं आहे की सरकारने हे पाहिलं पाहिजे की प्रत्येक घरात कोणीतरी शिकलेलं आहे, या गावाचं भविष्य पुढे न्यावं.